धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये आता आधीपेक्षा आणखीन वाढ झाली आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची विरोधी पक्षांकडून तर मागणी केलीच जात होती, पण आता महायुतीच्या नेत्यांनीही ही मागणी केली आहे. तर दुसऱ्या बाजूने करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात हायकोर्टात धाव घेतली आणि याचिका दाखल केली आहे. तर या प्रकरणी anjali damaniya यांनीही थेट मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर सर्व पक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेऊन या प्रकरणी दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पण या सगळ्यांमुळे धनंजय मुंडे हे सध्या चहूबाजूंनी घेरलेले दिसत आहेत. मुंडे हे खरंच खोलात अडकलेत का? ते खरंच राजीनामा देण्याची शक्यता किती आहे? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी walmik कराड दोषी असण्याचा आरोप झाला होता आणि धनंजय मुंडे आणि त्याचा जवळचा असलेला संबंध यामुळे मुंडेंवरही हे प्रकरण आता जोरदार शेकताना दिसतंय. मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सर्व पक्षीय नेत्यांनी आरोप केलेत. विरोधी महाविकास आघाडीचे नेते तर आघाडीवर असणं यावर स्वाभाविकच आहे, पण आमदार सुरेश धस आणि विधान परिषदेच्या आमदार चित्रा वाघ यांनी आक्रमक भूमिका घेतली. सर्व स्तरातून गेल्या अनेक दिवसांपासून जरी या मागणींनी जोर धरला असला तरी राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी अद्यापही कुठलीही भूमिका घेतलेली नाही. यामुळे सरकारमधूनच त्यांना अभय दिलं जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. मुंडे यांची नेमकी अडचण कशी वाढली आहे ते पहा. पहिलं म्हणजे करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढवल्या आहेत. धनंजय मुंडे यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. मुंडे यांनी खोटी माहिती देऊन निवडणूक जिंकल्याचा आरोप करुणा मुंडे यांनी केलाय. करुणा मुंडेंचा दावा आहे की त्यांचे धनंजय मुंडे यांच्यासोबत एकोणावीसशे शहाण्णव मध्ये कायदेशीर लग्न झालं होतं. धनंजय मुंडे यांनी दोन अपत्यांचा उल्लेख केला, मात्र पहिल्या पत्नीच्या नावावरील मालमत्ता आणि संपत्तीचा उल्लेख शपथपत्रात केलेला नाही. त्यांच्यावरील असलेल्या न्यायालयीन प्रलंबित प्रकरणांचा उल्लेखही त्यांनी शपथपत्रात दडवलाय. शिवाय निवडणूक काळात मतदान सुरू असताना मतदान केंद्र ताब्यात घेतलं. परळी विधानसभा मतदारसंघातील बऱ्याच मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही चालू दिले नाही. शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना अनेक मतदान केंद्रांवर मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश करू दिला नाही. त्यांना मारहाण करून धमक्या देण्यात आल्या. धनंजय मुंडे यांनी भ्रष्ट मार्गांचा अवलंब करून निवडणूक जिंकली असे आरोप या याचिकेत आहेत. चार जानेवारीला त्यांनी ही याचिका औरंगाबाद खंडपीठात दाखल केली. या याचिकेमुळे मुंडे आता आणखीन गोत्यात आलेत. दुसरं म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनीही हे प्रकरण भलतंच मनावर घेतलंय. गेल्या अनेक दिवसांपासून त्या बीडमध्ये ठाण मांडून बसल्या होत्या. आता त्यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली, तसंच दहा मागण्यांचं पत्रही दिलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मुंडे हे walmik कराड यांच्या अतिशय जवळचे आहेत, म्हणून त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे. एस आय टी बरखास्त करून बीड जिल्ह्याबाहेरील चांगल्या ऑफिसर्सनी तपास करावा. हा तपास ऑन कॅमेरा झाला पाहिजे. बीडमध्ये एक हॉटलाईन नंबर सुरू करण्यात यावा. तक्रार देणाऱ्यांविषयी गुप्तता बाळगण्यात यावी. बिंदू नामावली बीडमध्ये पाळली जात नाही, त्याची सत्यता बघण्यासाठी चौकशीचे आदेश देण्यात यावे. बीडमधल्या सगळ्या शस्त्र परवान्यांची चौकशी करण्यात यावी.
परळी इथल्या थर्मल प्रोजेक्टजवळ एक स्पेशल फोर्स लावण्यात यावी आणि हा परिसर सीसीटीव्हीने कव्हर करण्यात यावा. राख माफिया बंद करण्यासाठी हे करण्यात यावं. ज्या वाहनांना नंबर प्लेट्स नाही अशी सगळी वाहनं जप्त करण्यात यावी. पवनचक्कीची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात यावी आणि यातून येणारं भाडं हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावं, अशा मागण्या त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केल्यात. सगळ्या प्रकरणात भर म्हणून मुंडे यांच्यासमोरची तिसरी मोठी अडचण म्हणजे या प्रकरणी आता सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन सादर केलंय. यात त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केल्याची चर्चा आहे. माजी खासदार संभाजीराजे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार संदीप क्षीरसागर आणि ज्योती मेटे या नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली. बीडमध्ये खंडणी, अपहरण आणि इतर गुन्ह्यांचे प्रमाण वाढलंय. पोलिसांच्या निष्काळजीपणा आणि पक्षपातीपणामुळे बीड जिल्ह्यात अशांतता आणि अराजकता पसरली आहे. यामुळे राज्यभरातील सार्वजनिक सुरक्षेला आता धोका निर्माण झालाय, असे या शिष्टमंडळानं राज्यपालांशी चर्चा करताना म्हटलंय. या सगळ्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्याकडून वेगवान हालचाली पाहायला मिळाल्या. त्यांनी तातडीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांची तब्बल पंचेचाळीस मिनिटं भेट घेतली आणि त्यांनी राजीनामा दिला अशी चर्चा सगळीकडे रंगली. या भेटीनंतर अजित पवार हेही तातडीने मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीसाठी पोहोचले. दोघांमध्ये सागर बंगल्यावर तब्बल अर्धा तास चर्चा झाल्यानंतर अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर निर्णय राखून ठेवल्याचं वृत्त समोर आलं होतं. धनंजय मुंडे यांनी नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीसाठीही उपस्थिती लावली. त्यावेळी त्यांनी राजीनामा दिला नसल्याचं स्पष्ट केलं. एकंदरीतच धनंजय मुंडे हे सगळीकडून घेरले गेलेत, तरीही राष्ट्रवादीकडून मुंडे यांना कुठेतरी पाठीशी घातलं जात असल्याचं चित्र दिसतंय. कारण याबद्दल अजित पवार यांनी सावध भूमिका घेत पुरावा नसल्याशिवाय आणि मुंडे दोषी असल्याचं स्पष्ट झाल्याशिवाय त्यांचा राजीनामा घेणार नसल्याचं समजलंय. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनीही अजूनही यावर मौन धरलंय. पण चित्रा वाघ यांनी घेतलेली आक्रमक भूमिका, anjali damaniya यांना दिलेली भेटीची वेळ, सुरेश धस यांची मुंडे यांच्यावर असलेली सततची आगपाखड यावरून भाजपची भूमिका ही मुंडे विरोधीच असल्याचं सध्या तरी जाणवतंय. सध्या तरी तपास यंत्रणांकडून कुणाचंही नाव घेतलं गेलेलं नाही, यामुळे धनंजय मुंडे सध्या सेफ आहेत असं आपण म्हणू शकतो. पण जर समजा खरंच ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल का, किंवा या सगळ्या गोंधळात आता मुंडे आपला राजीनामा देतील का, किंवा या सगळ्यांमधून ते कसे सही सलामत निसटतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.